नमस्कार, Kaveri ladies tailor fashion डिझायनरमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आता हे जे ब्लाऊज मी तुम्हाला दाखवलेलं आहे हे रेडीमेड ब्लाऊज आहे. हे बॅक ओपन दिलेलं आहे. तर आपल्याला याचे कप्स काढून बॅक ओपन न करता याला समोरून ओपनिंग द्यायची आहे. याचा गळा खूप मोठा आहे, त्यामुळे काय करायचं आपल्याला याचा गळा पण कमी करायचा आहे मागचा. चला तर मग या पुढचा व्हिडिओ बघूया. त्याला आपण समोरून फ्रंट ओपनिंग करणार आहोत, त्यामुळे समोरचा जो पार्ट आहे एकदा आपण तो वेगळा करून घेऊया आणि त्याचे कप्स आपण काढून घेऊयात. चला आता आपण याला दोन दोन पार्ट याचे बनवून घेतलेले आहेत आणि कप्स याचे आपण आता काढून घेऊयात दोन्ही साईडचे, जेणेकरून आपल्याला त्याला हुक आणि आईची पट्टी व्यवस्थित लावता येईल. दोन्ही कप्स काढल्याच्या नंतर आपल्याला याला हुकची आणि आईची पट्टी जॉईंट करून घ्यायची आहे. आपण आता पट्टी लावून घेऊया दोन्ही साईडची. या दोन पट्ट्या घेतल्यात मी, ती आपण एकदा हुकाची पट्टी लावून घेऊया त्याच्यासाठी. त्याला असं फोल्ड करून याला आतल्या साईडला पण एक दाबटीप मारून घेऊ आणि त्याला पूर्णपणे आतमध्ये फोल्ड करून देऊ. व्यवस्थित दुमडून घ्यायची त्याला. अगदी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही त्याला आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची. आता आपण दुसरी पट्टी लावून घेऊया, आईची पट्टी. ही आपल्याला आतल्या साईडनी जॉईंट करून वरच्या साईडने त्याचं फोल्डिंग द्यायचे. दाबटीप मारून घेऊ.
आणि एक अर्धा इंच जागा सोडून आपण मधोमध टीप घेणार आहे, का की आपल्याला जी हुक आहे त्यामध्ये गुतवता गुतवल्या घर बनवल्यानंतर त्याच्यामध्ये गुतवता आली पाहिजे, अशा हिशोबाने आपण ती टीप मारून घेऊया. तर अशा प्रकारे आपण दोन्ही पण पट्ट्या या ठिकाणी जोडून घेतलेल्या आहेत. आता हा आहे बॅक पार्ट आपला, जो की मी एकावर एक ठेवून त्याला टीप मारून घेतली. मी त्याची टीप अगोदर मारून घेतली होती आणि आता त्याला थोडीशी दाब टीप करून फिनिशिंग देऊन घेऊ आपण दोन्ही साईडनी. जो कपडा आपण फोल्ड केलं म्हणजे व्यवस्थित टीप मारलेली होती त्याला दाबून टाकू मध्ये. तर आता बघू शकता तुम्ही बॅक साईड आपण जी ओपन होती ती पॅक केलेली आहे आणि समोरून हुक आईची पट्टी करून आपण याला समोरून फ्रंट ओपन केलेला आहे ब्लाऊज आणि खूप सुंदर असं ब्लाऊज तयार झालेलं आहे. त्यांचा गळा पण छोटा झालेला आहे. हे बघा, अशा प्रकारे मी ती मागच्या गळ्याची टीप मारून घेतली होती. दोन्ही भाग एकावर एक मांडून त्याची हुकची आणि आईची पट्टी ऑलरेडी त्याला होती ती मी काढून घेतली आणि त्याच्यावर टीप मारून टाकली सरळ. आपल्याला तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही मारू शकता, अर्धा इंच एक इंच, तुम्हाला जेवढा गम कमी करायचा आहे गळा त्याप्रमाणे तुम्ही टीप मारून घेऊ शकता. आणि जसं मगाशी दाखवल्याप्रमाणे तुम्ही त्याला दाब टीप पण मारून घ्यायची दोन्ही साईडला. हे बघा, अशा प्रकारे दोन्ही साईडने दाब टीप मारून घ्यायची. त्यावर तुम्ही शो बटन पण लावू शकता, ब्रॉच वगैरे लावून करू शकता. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही त्याला फिनिशिंग नंतर करू शकता. अशा प्रकारे तुम्ही रेडीमेड ब्लाऊजचा गळा छोटा करून व्यवस्थित असं ब्लाऊज प्रॉपर फिटिंग करून तयार करू शकता. धन्यवाद.